सांगली त्या परिसरात पण होणार आहे. अजून चालू आहे त्याच्यावरती काम.
आज भाऊसाहेब कऱ्हाडे नाव महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये प्रत्येक खेडोपाडी उच्चारलं जातं आहे, कारण खोळा, बबन, TDM आणि तुमची येऊ घातलेला हैदराबाद कस्टडी असेल किंवा फकीरासारखा चित्रपट तुम्ही महाराष्ट्रातल्या लोकांसाठी एक दर्जेदार असा चित्रपट तुम्ही देऊन अल्पावधीमध्ये लोकप्रिय झालेले आहे. याच्यासाठी तुमचं कष्टही खूप आहे. आणि ह्या चित्रपटाला म्हणजे आता जो तुमचा फकीर हा जो चित्रपट तयार करणारा किंवा त्याचं लॉन्चिंगच्या तुम्ही तयारीमध्ये आहात, तर अशी अण्णाभाऊ साठेंच्या फकीर या कादंबरीमधली अशी कोणती गोष्ट की जिच्यामुळे तुम्ही प्रभावित झाला आणि हा चित्रपट करण्यासाठी हातात घेतला?
फकीरा खरं तर फकीरा मी खूप लहानपणी वाचली, म्हणजे मी नववीत असताना ही कादंबरी वाचली आणि ती वाचल्यानंतर मीच भारावून गेलो होतो त्या गोष्टीने. म्हणजे त्यातला एक असा एक गोष्ट नाही किंवा एकच घटक असं नाही की तुम्ही भारावून जा, त्यातली शब्द ना शब्द, त्यातली जी पात्र आहेत, त्यातल्या जे प्रसंग आहेत किंवा त्यातली जी भाषा आहे, तर ते सगळंच तुम्हाला भारावून टाकतं. त्यातलं असं एक एक गोष्ट नाही की तुम्हाला त्याच्यामुळे तुम्ही प्रभावित होत आहे, तर सगळ्या कादंबरीमध्येच एक असं एक गारूड आहे की ते तुमच्यावर सतत अधिराज्य गाजवतं. मी नववीला असताना जेव्हा ती कादंबरी वाचली तेव्हाच त्या सगळ्या गोष्टीचा इतका परिणाम माझ्या मनावरती झाला की मला असं वाटायला लागलं की नाही यार, ही गोष्टच वेगळी आहे. मला त्यावेळी ते फारसं कळत नव्हतं किंवा मी सिनेमाकडे जाईन हे मला फारसं त्यावेळेस मला माहीत नव्हतं. पण त्या पुस्तकाला वि स खांडेकरांची प्रस्तावना आहे आणि प्रस्तावनेमध्ये ते लिहितात की ही कादंबरी वाचताना एक सबंध चित्रपट डोळ्यासमोरून सरकतो असं वाटतं. आणि ते वाचल्यानंतर मला वाटलं की हे वेगळंच काहीतरी आहे. आणि 10वी 12वी नंतर जेव्हा मी सिनेमाकडे वळलो तेव्हा म्हणजे किंवा सिनेमाकडे जाणार आहे असं मी निश्चित केलं, तेव्हा मला लक्षात आलं की आपण फकीरा या गोष्टीवर 100% काही ना काही करायचं आहे, ते आयुष्यातलं आपलं स्वप्न आहे. आणि त्याच्यानंतर मी साहित्य वाचत होतो, बऱ्याचशा गोष्टी वाचल्या, महाराष्ट्रातल्या अनेक साहित्यिकांचे मी पुस्तकं वाचली, जवळजवळ बरंचसं साहित्य मी वाचलं आणि त्यात प्रामुख्याने अण्णाभाऊ साठेंचं साहित्य आहे ना, मी जवळजवळ सगळंच वाचलेलं आहे. त्यात मला असं जाणवलं की अण्णाभाऊ हे एका ठराविक चौकटीमध्ये लिहित नाही, तर त्यांच्या गोष्टीमध्ये येणारी जी पात्र आहेत त्याच्यामध्ये मग तो पाटील असेल, सरपंच असेल, गावचा कुलकर्णी असेल किंवा इतर जातीतली माणसं असतील, तर ही सगळी सलोख्याने येतात. ती एकमेकांना कधी ती अशी खटकत नाही किंवा ती जरी त्यातला एखादा विलन असेल तरी तो तो इतका मिसळलेला असतो. आणि त्याचबरोबरीने सगळ्या लोकांना सामावून घेणारा पाटीलही असतो, जसा एक नायक आहे सगळ्यांना सामावून घेणारा. तर हे अण्णाभाऊंच्या लेखनाची हे वैशिष्ट्य असं मला वाटतं. इतर लेखकांप्रमाणे ते एक सुरी लिहित नाही, तर ते सगळ्यांना सर्वसमावेशक असं लिहितात आणि हेच त्यांच्या साहित्याचं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून मला असं वाटलं की नाही, अण्णाभाऊ साठेंच्या सगळं साहित्य वाचल्यानंतर तुमच्या डोळ्यासमोर प्रामुख्याने येतं ते फकीरा, माकडीचा माळ, वारणेचा वाघ, ह्या ज्या पुस्तकं आहेत, ह्या ज्या कादंबरी आहेत, ह्या अशा ठळकपणे तुमच्या डोळ्यासमोर येतात. आणि मला ते त्यावेळेस कदाचित पाहिलेलं स्वप्न असेल नववी दहावी, आणि म्हणून मला वाटलं की नाही, आपल्याला फकीरावरती एक भन्नाट सिनेमा करायचा आहे, म्हणून मी फकीरा
भाऊसाहेब, तुम्ही या ठिकाणी आलात आणि आम्हाला आपला अमूल्य वेळ देऊन या चित्रपटाविषयी थोडक्यात माहिती सांगितली, त्याबद्दल शिवशाही न्यूज नेटवर्कच्या वतीनं आपल्याला खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
Thank you.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.